नमस्कार मित्रांनो, तर आज एक तुम्हाला मी अतिशय अशी महत्त्वाची खबर घरातली सांगणार आहे की जेणेकरून कुणी तुम्हाला त्याचा सुगावसुद्धा लागून दिला नाही, काय चालू आहे काय नाही. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पांडूनी पण आणला ना यूट्यूबला, ना ताईने आणला, ना कोणीच आणला. मग आणून आणणार कोण? तुम्हाला माहिती आहे की सोमादादाशिवाय घरातलं भांग कोणच फोडू शकत नाही आणि तो विषय समोर आणू शकत नाही. म्हणून आज मी तो विषय पुढं आणत आहे. तर विषय असा आहे, बघा ऐका नीटा, काय झालं काय नाही. विषय असा आहे, आता स्पष्ट तुम्हाला सांगून टाकतो आणि जे झालं ते सांगतो, कुणी का काय म्हणा ना. बघा आता डायरेक्ट ताईने व्हिडिओ बघितला, ती म्हणे कसं काय बावड्याने पांडू काय म्हणेन, पण मी सांगतो. स्वीटीचं लगीन जमले आणि 2 दिवसात आम्ही तिची सुपारी फोडतोय. आता तुम्ही म्हणसान सोमादादा ही कसं काय एका घेतो तुम्ही अशा गोष्टी सांगायला लागलाय. झालता विषय काय मित्रांनो, एक 8 महिन्यापूर्वीपासून बघा, तेव्हा मी दाजी संघ भांडणं केलेली, आज मला न्याय भेटला आणि कोणासंघ जमलंय ते पण मी सांगणार आहे तुम्हाला आणि मी फोटो पण दाखवणार आहे. तर कोणासंघ जमलं आणि कधी सुपारी फोडणार आहे, पण कशामुळे एवढा राडा झालता. एक 8 महिन्यापूर्वी स्वीटीला पाहुणे बघायला आलते. मग पाहुणे बघायला आल्यानंतर ताईने पांडूला सांगितलं होतं की पांडू त्या स्वीटीला पाहुणं बघायला आल्या तर असं असं आहे. आणि मी खाल्ल्या घरी गेल्यानंतर मला आईने सांगितलं, म्हणलं पांड्या कुठे गेला, म्हणली ती सुटीला पाहुणं आल्यात बघायला. तर ज्यायला सका म्हणलं मी कोण आहे, मग मी कोण आहे, मी पण मामाच आहे ना, का मी भंगी, मला का सांगितलं नाही. डोक्याची आग मस्तकाला गेली मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तिथंच तुम्हाला सांगतो, मी डायरेक्ट ताईला कॉल केला तर माझा कॉल उचलला नाही. हा म्हणजे मला बाहेरनं असं कळलं की सोमाला नाही तिथली जागा पसंत पडली नाही, काय झालं तर ती मध्ये विघ्न आणेन, हा काहीतरी करेन. मग काय मोठा मामा, मोठ्या मामाला माहीतच होऊन द्यायचं नाही, मोठ्या मामाला तसाच कॉल यायचा आणि बारक्या मामाला सांगायचं आणि मोठा मामा गबसन वय. मग ह्याच्यामुळे मी केली ती भांडणं. दाजी म्हणलं काय म्हणणं आहे तुझं, काय नाही म्हणलं, माझी भाची मी थोरला मामा आहे, कुठं द्यायची आणि कुठल्या ठिकाणी द्यायची मी ठरवीन म्हणलं, तुम्ही जरी आईबाप असला तरी. दाजी म्हणलं नाही बघू, आईबाप का चुकीचं निर्णय होऊन देत नसतोय,
घाम तर बोलता.
होऊन देत नसतोय, मी ठरवीन. आणि मी कुठं शेवटी काय केलं ते तुम्हाला सांगतो सविस्तर. मग ते कुठलं पाहुणं आलं तरी म्हणलं त्याला कळलं नाही, त्याने विचारलं नाही का, नुसतं पोरीचं गुणगान गातोय का, ती कशी काय काय कितवी झाली काय दिसायला, त्याला एवढं कळलं नाही का मामाला विचारल्याशिवाय कुठली लग्न होत्यात का नाही. त्याला विचारायचं काम आहे, एकच मामा आला दुसरा मामा कुठं आहे, हा त्याला पण घेतलं की म्या म्हणलं परत जर इकडं फिरकला माझ्या भाचीसाठी तर म्हणलं इकडंच बांधून ठेवीन, नाही तर गोड बोलून येईन म्हणलं तिकडं तुझं रान बघायला कसं आहे काय, मी मोठा मामा आहे, तुला गोड बोलून खाली नेईन आणि तिकडंच कार्यक्रम करीन म्हणलं. तेव्हापासनं तुम्हाला सांगतो सुटीला तिकडलं तर पाहुणं आलंच नाही. तर मग ताई दाजी मला म्हणले तुम्ही तो त्या पाहुण्याला असं असं काय बोलला बोलला म्हणजे यायचंच नाही म्हणलं. मग तुझं म्हणणं नक्की काय आहे बावड्या सांग ला, मोठ्या मामाला काय किंमत आहे का नाही तुम्हाला? काय झालं तरी पांडूला सांगता हे करता मी ठरवीन म्हणलं. बरं ठीक आहे म्हणलं, तुझ्याकडं दिलं सूत्र, काय करशील बरं काय करशील म्हणजे माझी भाची एकुलती एक भाची मला लांब द्यायची नाही, मला एवढ्याच भागात द्यायची. माझं गाव असं माझ्या गावापासून 5 किलोमीटर, माझ्या गावापासून 10 किलोमीटर, ताईच्या गावापासून 15 किलोमीटर, एवढ्याच अंतरात पाहुणे रावळे असन एक कॉल करूस तर तुम्हाला सांगतो हजर झाला पाहिजे तिथं. असं नाही की बघ दवाखान्यात नेलो आम्ही तिथनं मागणं सोडायच्या टायमिंगला, एवढ्या अंतरावर द्यायचं नाही. प्रत्येक बापाला सांगतोय मुली लय लांब द्यायच्या नाही, डोळ्यासमोर रस्त्याने जाता जाता घरावनं गेलो पाहिजे तिच्या, इतक्या जवळ द्यायच्या तर सुखी. आजकालचा जमाना लय बेकार आहे, कसली पोरं चार मित्र टवाळी फिवाळी बाहेर लपडी सुपडी, परत नवीन लग्न झालं की कुटानं फेटानं परत त्याला मग तिच्यामुळं असल्या कुटानं चालतात. म्हणून माझ्या भाचीची मला काळजी, आणि मी प्रेमापोटीच बोललो होतो दाजी आणि ताई, तुम्ही ब्लॉग बघत असला तर प्रेमापोटीच तेव्हा मी भांडत होतो. मग म्हणले कर पाहुणं कुठलं ती बघ, बघतो म्हणलं. मग महिना गेला, 2 महिना गेला, दाजी म्हणलं 10 11वी झाल्यावर तिचं लगीन करायचं, 10वी झाल्यावर करायचं, अशा काय गोष्टी चालू होत्या. मग शेवटी जमलं कुठं आणि झालं काय, मग झालं असं की मग मी जवळचं पाहुणं बघितलं. मग तिथं काय त्यांच्या घरी तुम्हाला सांगतो सासून सासरन दिरन नंदन हिन तीन लय गोंगारटा. म्हणलं असल्या गोंगारट्यात दिलं तर पोरगी किचनमध्ये शिरण संध्याकाळच बाहेर निघन, मस्त खायला लय पण त्या वासाने तिचं पोट भरायचंय, किती पण असू द्या नकोय म्हणलं. मग दुसरं बघितलं बागायतदार, अरे नेटबाज लागलं म्हणलं उद्या भांडणाला फिरणाला तर काय त्रास दिला तर आपल्याकडं काय आहे? उद्या त्याने जिरवायची म्हणले अर्धा एकर इकून जिरवीन, नकोय म्हणलं. मग द्यायची कोणाला, लय गरीब बघितलं तर पोरीची खायची पंचायत होईल, लय गरीबाला पण नको. म्हणून मग हे झालतो डोक्यात जरा विचार चालू होत, बघू म्हणलं येत्यान चालून पाहुणं, पण बाहेर कुठं द्यायची नाही, डोळ्यासमोर लांब. पोरींनी तिच्या आवाजावर जरी बदल पडला ना आवाजात बोलण्यात रोजच्या नाचात, तरी एका मिनिटात कळलं पाहिजे आपली पोरगी कुठल्या अडचणीत आहे, काय तिला जाज आहे, त्रास आहे. एका मिनिटात तिथं जाऊन विचारपूस एका अंगाला घेऊन तुम्हाला सांगतो मनात शिरून तिला समजा विचार डसा डसा पोरगी रडली पाहिजेत, काय त्रास आहे ती, भिवू नको मी तुझ्या पाठीशी, असं म्हणून अशा ठिकाणी माझा विचार होता चालू. भले माझी भाची चटणी भाकर खाऊ द्या पण सुकी पाहिजेत, अशा ठिकाणी मी बघणार होतो. पण झालं काय, तो विषय आला. मग दाजी मी महिनाभर बोलत नव्हतो. ताई पण रुसून बसलेली हे ती बावड्या तर कुठलं पाहुणं येऊन द्याय नाही. त्याला थोडं कळलं की असंच म्हणतोय, मला किंमतच नाही, त्या पांड्याला समधी किंमत देतात ही ती जमवत. अरे मग सांगा ना मला पाहुणं आलं तर जमवायचंय. मग आता जमलं कुठं आहे का? आता ही दाजीच्या डोक्याने केलेला खेळ आहे. कसा की दाजी म्हणलं जर हाय तुझ्या भावाचं म्हणणं की बाबा जवळ द्यायची, बरोबर आहे एक मानाने त्याचा काळजीपोटी. उद्याच्याला ती अडचणीत म्हणजे तुम्हाला सांगू अख्खी फॅमिली अडचणीत, पांडूला त्रास, मला त्रास, दाजीला त्रास. म्हणून माझी मावस बहीण आहे, तुम्हाला माहीत आहे, तिचं एक मुलगा तिचा वारला कावीळ होऊन आणि दाजी पण वारलं, आजारी होतं, कोरोनामध्ये गेले. अशा काही गोष्टी झाल्या, दोघंच मायल्याक. मग ती पण माझी बहीण आहे ना, जसं मी हिचं चांगलं बघतो तसं तिचं कुणी बघायचं. तिला पण आम्हाला कुठंतरी तिच्या पोराचं लगीन करून तिला रांकेल लावून तिचा परपंच उद्ध्वस्त समजा झाला. कमी कमी एक पोरग मायले कशी राहतात, तो म्हणजे आपला सागर. आता जो कॅमेरा अक्का चलवतो तो सागर. मग सागरचा स्वभाव पहिल्यापासून आपल्याला माहीत आहे, आपल्या डोळ्यासमोर लहानाचा मोठा झाला आहे. कधी आईवडिलांच्या जेव्हा कधी आयुष करायला भेटली नाही, लहानपणी वडील गेले, भाऊ गेला, बहीण नाही. आणि माझ्या घरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर राहतात सख्खी मावस बहीण. मग तिचं बघण्यासाठी मग आता ती वयात आला, काय कमी आहे त्याच्यात. पण मी म्हणलं नाही की बाबा असं की बाबा सुट्टीसाठी. आणि त्यांचं पण कधी असं दाढी झालं नाही की सुट्टीसाठी मागायला, कारण त्यांना माहीत होतं की सुटीचं मामा दोन्ही पांडू झालं मी झालं, एकच भाची मानल्यावर चांगलं लगीन करेन, मोठ्या घरात देईन, आम्हाला कशाला देतात. आणि त्यांच्या डोक्यात मनी देणी सुद्धा नव्हतं. हे चांगलं बघत्यान, मोठ्या घरचं बघत्यान. पण ॲक्च्युली आमच्या दाजीचं बारका भाऊ साक्षी लहान मुलगी स्वीटीची सख्खी चुलत बहीण, त्यासाठी त्यांनी मागणी 2-3 वेळा घातली. मग दाजीला तरी असं वाटलं की बाबा आपल्याच भावाची पोरगी दिली त्याचं चांगलं होईल.
पण ती भाऊ देतो देतो म्हणलं आणि परत एका म्हणलं द्यायचीच नाही माझी, काय त्याकडं. मग दाजीला कदाचित असं वाटलं की ते यायला आपल्या भावाची पोरगी देतो म्हणजे भावाच्या पोरीचं आपण वाटोळ करेन का, भावाची काय ना आपली काय पोरगी एकच असते, मग माझीच पोरगी दिली तर काय होईन, असू दे ना चटणी भाकर खाईन पण डोळ्यासमोर सुखी राहीन, बरोबर ना. मग दाजीनेच नाव काढलं. दाजी म्हणलं होय सोमा, आता तुझं म्हणणं आहे ना जवळ द्यायची, चल तुझी भाची देऊन टाकू. मग ते सोन्याने पिवळं झालं की मी त्या विचार केला, पांडून विचार केला, आईवडिलांनी विचार केला, समध्याने विचार केला, हो जमतंय, आम्ही काय असेल तसं सागरला दत्तक घेतल्यावरच आहे, कारण त्याचं बघणार कोण. 2-3 एकर जमीन आहे, विहीर आहे, घर आहे, दार आहे, समजा पोरगं चांगलं आहे, डोळ्यासमोर आहे, सांगन ती करतो, कधी चलागीपणा नाही, चतुरपणा नाही, माघार बोललं नाही, कधी स्वतःला गर्व नाही, मीपणा नाही, कुठलंही नाही काय. आणि तू माझाच आहे ना, घरातलाच आहे. जर आज स्वीटीचं लग्न जर त्याबरोबर झालं तर आधार कोणाला होईन, आपल्याच फॅमिलीत आहे ना. आज स्वीटी तर चांगल्या घरी दुसऱ्या दिली, तिथं आम्ही व्हिडिओ काढायला गेलो, त्यांच्या घरच्यांना सासऱ्याला पटतंय नाही पटत, तिथं दीर 4-5 जावाई काय त्यांचं काय असं नंदन फिंदन हिन तीन पंजोन भावकीन त्यांना पटतंय नाही पटत, जायची पंचायत खायची पंचायत, पण हे तर हक्काच आहे ना. मग ह्या गोष्टी समध्याने आम्ही विचार केला. आणि खरं सांगायचं म्हणजे मावस बहिणीच्या म्हणजे माझ्या दाजीने त्या सागरच्या वडिलांनी सुद्धा माझं लगीन जमवलेलं आहे, प्रियंकाचं आणि माझं पुढं होऊन केलेलं आहे. ते पण कुठंतरी मला उपकारायचं जाणं आहे, चल दाजी नसले तरी वर्ण मानते आणि बाबा जाऊ द्या, मी तुझं चांगलं केलं, पाठीमागं माझी फॅमिली तो बघितली, तुमच्या सागरला माझ्या पोराला परक्याची जाण कधी होऊन दिली नाही, तुमच्या मिळून मिसळून घेतला, कधी त्याला आईबापाची आठवण येऊन दिली नाही, त्याला पाहिजे ते हौस मजा व्हायला लागली, त्याचा परपंच पण आज लावून देताय तुम्ही मार्गाला, मग एक आशीर्वादच आहे. जाऊ द्या ना, दुसऱ्याच भलं करण्यापेक्षा घरचं होऊ द्या ना, आपल्याच फॅमिली कमी जास्तीला पांडू आहे, मी आहे, ताय आहे, दाजी आहे, खायला काय लागतंय, अन्न वस्त्र निवारा, ह्याच्या पलीकडं काय आहे, ह्याच्या पलीकडे लय अपेक्षा केलं मातीला जातं, पोटाला अन्न पण भेटत नाही नीटनेटकं, अशा गोष्टी असतात. मग ह्याच्यावर आम्ही समजा विचार फिचार केला, मग ती तुम्हाला सांगतो विषय तवापासून वाहनाचा विषय रखडत रखडत मग बघू हे करू करत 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 आजपर्यंत आला. मग आता मग म्हणलं चला आता जमलं सुपारी फोडा, पण सुपारी कशामुळे राहिली होती, आमच्या घरातला मेन माणूस सख्या भावावरचा आम्ही मानणारा मेजर माधव, आज ना उद्या सुपारी फोडायची आणि दिवाळी झाल्यावर लगीन करू म्हणलं. पण सुपारी फोडण्यापेक्षा माधव पण येणार आहे सुट्टीला, ते आल्यानंतर त्याचा अधिकार आहे भाचीव, त्याला आम्ही घरच्याच्या वरचं मानतो, तो पण आमचा हिस्सा आहे. आणि त्याचा त्याचा निर्णय घेतल्याशिवाय पण कुठलं गोष्ट करत नाही. चार ज्ञाना गोष्टी मला असल्या त्याला आठ ज्ञानाच्या गोष्टी त्या जास्त समजाच्या विचाराने असलेलं बरं असतंय, पोर खेळ नाही. त्याच्या कानावर घातलं. दुसरा भाऊ माझा केशव, केशवला काय गोष्टी सांगितल्या, केशवचं काय नसतं या, ती पाय त्यात राजी असतो या. मग त्यापर्यंत काय गोष्टी नेत नाही, पण सांगणं काम आहे. त्याला पण सांगितल्या गोष्टी जमते मला, चांगल्या तुम्ही विचार घेताय म्हणजे चांगल्याच असणार ना, ते वाया जाणार नाही. ठीक आहे. मग मेजर तुम्हाला सांगतो आता बेळगाववरून आला, आम्ही शब्द दिलता एकदा पोरगी दिली की दिली. मग मावस भाऊ पोलीसमध्ये, मावशी ही ती समध्यांना सांगितलं, आनंद झाला, त्यांना पण भारी वाटलं. चला आमच्या डोक्यावरचं एक बहिणीला परपंच इसकटलेला पुन्हा जो सुरळीत होतोय, तुमच्या मिसळतो आम्ही आम्ही हॅपी आहे, आनंदी, आम्हाला आनंद आहे. आणि तो विषय आता कुठंतरी आलाय, नाही तर तुम्ही माणसं एका इथं सुपारी ही ते कसं काय, पण अशा गोष्टी आमच्या लांबलेल्या होत्या आणि यूट्यूबवर मांडल्या नव्हत्या, पुढं काय होतंय काय नाही. पण मेजर आला, आज संध्याकाळी इथे येणार आहे मुक्कामाला, उद्या जिंती जाणार आहे. पोलीस मावसभाऊ सागरचा सख्खा मामा पण येतोय आणि उद्याच्याला आम्ही ठरवून काय गोष्टी, आता व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी इथंच थांबतोय, बाकीच्या गोष्टी मी उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण सांगेन. ताई पण ब्लॉग बनवेन, पांडू पण बनवेन आणि पूर्ण डिटेल तुमच्यापर्यंत येईन. सुपारी कशी फुटते, कसं देणं घेणं, कोणाकडं लगीन आणि कधी या काय समजा तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगेन. तर हा निर्णय घेतलेला तुम्हाला कसा वाटला सांगा. आपलं चांगलं आपल्या डोळ्यासमोर आपलं लेकरू जग बघता मित्रांनो तुम्ही कसं या, बरेच उदाहरणं असतील काय काय तुमच्यापर्यंत. तर मला तर ही योग्य निर्णय वाटला, चांगल्या गोष्टी झाल्या, आनंद आहे त्यामध्ये. बाकी तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा.